शेतकरी मित्रांनो नमस्कार. सध्याच्या परिस्थितीचा विचार केला तर रात्रीचं तापमान 12, 13, 14वर आलेलं आहे. आता याचा नुकसान आपलं असं होईल की पिकांची वाढ मंदावणे, मुळांची वाढ मंदावणे, प्रकाश संश्लेषण क्रिया ही कमी होणे, कारण दिवस कमी असतो, रात्र जास्त असते. म्हणजेच दिवसा सूर्यांचा प्रकाश कमी मिळाल्यामुळे प्रकाश संश्लेषण क्रिया ही कमी होतं, त्यामुळे अन्न बनण्याची प्रक्रिया कमी होतं, झाड वाढत नाही, मुळांची वाढ कमी होतं. मग अशा वेळेस आपल्याला उष्णता निर्माण करणारे पदार्थ हे सोडावं लागतं, जसं की गूळ. आता नेमका गूळ किती सोडावा व तो कोणता सोडावा? गूळ दोन प्रकारचा असतो, एक म्हणजे पिवळा आणि एक म्हणजे काळा. आपल्या पिकाला आपण काळा गूळ एकरी 3 ते 5 किलो हा सोडू शकतो, परंतु पिवळा गूळ जर सोडत असेल तर तो तुम्हाला सेपरेट सोडावा लागेल. तो कोणत्याही औषधांमध्ये, कोणत्याही सल्फेटमध्ये मिक्स करता कामा नये, कारण त्याच्यामध्ये सल्फर ॲड असल्यामुळे आपलं द्रावण फाटण्याचा किंवा पिकावर दुष्परिणाम होण्याचा 100% चान्स हा राहू शकतो. त्यामुळे काळा गूळ तुम्हाला सोडायचा असेल तर 3 ते 5 किलो सोडा. जबरदस्त उष्णता निर्माण होऊन आपल्या पिकांची काही ना काही प्रमाणामध्ये वाढ व्हायलाही नक्कीच सुरुवात होईल. टरबूज खरबूज पिकामध्ये काही प्रश्न असेल तर नक्कीच आपल्या कमेंटमध्ये विचारण्याचा प्रयत्न करा. माहिती आवडली असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.